चहा पाजून करा जबरदस्त जलद वशीकरण. समोरच्या व्यक्तीला वश करण्याची कला. मित्रांनो, वशीकरणासाठी अनेक लोक अनेक प्रकारच्या तांत्रिक क्रिया करतात. काही मंत्र बोलले जातात, काही विशिष्ट वनस्पतीची मूळ आणून त्यांच्याद्वारे वशीकरण केलं जातं. मात्र आज आपण जो उपाय या ठिकाणी पाहणार आहोत यामध्ये ना कोणता मंत्र असेल ना कोणत्याही वनस्पतीची मूळ आवश्यक आहेत. केवळ चहाचा उपयोग करून आपण समोरच्या व्यक्तीला वश करणार आहोत. जर तुम्ही खरोखर एकमेकांवरती प्रेम करता मात्र प्रेम व्यक्त करता येत नाही किंवा तुमची प्रेमिका, तुमचा प्रेमी हा एखाद्या तिसऱ्या व्यक्तीकडे आकर्षित होत आहे, तुमच्या जीवनसाथी तुम्हाला सोडून चाललाय, अशा वेळी आपल्याला प्रेमाला, आपल्या जीवनसाथीला पुन्हा प्राप्त करण्यासाठी हे वशीकरणाचे उपाय असतात. तुमची मुलं जर तुमचं ऐकत नसतील, वाईट संगतीत लागली असतील, वाईट व्यसन त्यांना लागले असतील, तर अशा वेळी मुलांना या वाईट संगतीपासून सोडवणूक करण्यासाठी सुद्धा हे वशीकरण आहे. चहाचं वशीकरण आपण वापरू शकता. पती पत्नीमध्ये दोघांपैकी एखादा म्हणजे पती असेल किंवा पत्नी असेल ही तिसरी व्यक्तीकडे म्हणजे पती पर स्त्रीकडे किंवा पत्नी परपुरुषाकडे जर आकर्षित होत असेल आणि सुखी संसाराच्या वाताहात होत असतील तर अशा वेळी घटस्फोटापर्यंत परिस्थिती आलेली असेल तरी सुद्धा आपण या चहाचे वशीकरण करू शकता. मित्रांनो, यासाठी आपल्याला 3 दिवस आवश्यक आहेत. शुक्रवार, शनिवार आणि रविवार. शुक्ल पक्ष असो किंवा कृष्ण पक्ष असो त्याने कोणताही फरक पडत नाही. अमावस्या असो, पौर्णिमा असो, तिथीचाही कोणताही या ठिकाणी भेद नाही. केवळ शुक्रवार, शनिवार, रविवार सलग 3 दिवस हा उपाय आपण करायचा आहे. सकाळी उठल्यानंतर गुळण्या न करता म्हणजे अगदी तोंडात पाण्याचा थेंबही न घेता, लक्षात घ्या, सकाळी उठल्यानंतर तोंडात पाणी सुद्धा घ्यायचं नाहीये. अनुषा पोटी म्हणजे उपाशी पोटी आपण चहा बनवून या चहाचं सेवन करायचं आहे. चहा प्यायचा आहे. 1 कप जर चहा असेल तर अर्धा कप आपण पिणार आहोत आणि अर्धा कप चहा तसाच शिल्लक ठेवणार आहेत. प्रत्येक दिवशी शुक्रवार, शनिवार आणि रविवार हा जो शिल्लक चहा आहे या तिन्ही दिवसांचे तो आपण एक पत्रामध्ये, वेगळ्या पत्रामध्ये एकत्र करणार आहोत. जर तुम्ही अर्धा कपच चहा घेत असाल तर थोडासा चहा, अगदी थोडासा चहा पिऊन उर्वरित चहा जो आहे तो आपण एका वेगळ्या पात्रामध्ये साठवायचा आहे. मित्रांनो, 3 दिवस अशा प्रकारे ही क्रिया केल्यानंतर लक्षात ठेवा, सकाळी स्नान म्हणजे आंघोळ न करता, तोंड वगैरे न धुता, पाण्याचा स्पर्शही न करता आपण हा उपाय करायचा आहे. 3 दिवसानंतर जर तिसऱ्या दिवशी म्हणजे रविवारच्या दिवशी तुम्ही ज्या व्यक्तीला वशी करू इच्छिता ती ही व्यक्ती जर तुमच्या घरात आली, तुमच्या कॉन्टॅक्टमध्ये आली तर त्या व्यक्तीला यानं त्या कारणास्तव आपण चहा पाजायचा आहे. कोणता चहा? तर दुसरा वेगळा चहा आपण फ्रेश चहा बनवणार आहोत आणि या फ्रेश चहामध्ये आपण जो 3 दिवसाचा एकत्रित केलेला चहा आहे त्याचे केवळ 1 ते 2 थेंब आपण टाकायचे आहेत. 1 ते 2 थेंब आणि हा जो चहा त्या व्यक्तीला आपण पाजणार आहोत त्याला पाजण्यापूर्वी एक घोट आपण स्वतः प्यायचा आहे आणि त्यानंतर त्या समोरच्या व्यक्तीला हा आपला उष्टा चहा आपण पाजणार आहोत. मित्रांनो, या क्रियेचा, या वशीकरणाचा दुरुपयोग चुकूनही करू नका. एखाद्या मुलीला, एखाद्या तरुणीला फसवण्यासाठी, स्वतःच्या जाळ्यात ओढण्यासाठी किंवा एखाद्याचा सुखी संसार उद्ध्वस्त करण्यासाठी जर आपण अशा प्रकारे हा उपाय करणार असाल तर सावधानतेचा इशारा देतो. जर ही क्रिया उलटली तर तुम्हाला यातून कोणीही वाचवू शकणार नाही. एखाद्याचा सुखी संसार उद्ध्वस्त करण्यासारखं महापापक पाप करून या जगात दुसरं कोणतेही नाही. तर त्या व्यक्तीला आपण हा चहा पाजायचा आहे. मित्रांनो, जर रविवारी शक्य झालं नाही तर आपण मंगळवारच्या दिवशी सुद्धा त्या व्यक्तीला अशा प्रकारे नवीन चहा बनवून त्यात 1 ते 2 थेंब टाकून तो स्वतः उष्टा करून त्या व्यक्तीला पाजू शकता. ती व्यक्ती तुमच्याकडे आकृष्ट होऊ लागेल, आकर्षित होऊ लागेल. पुन्हा एकदा तुम्हाला तुमचं प्रेम प्राप्त होईल. आणि हो, वारंवार आपण हा उपाय पुनरावर्तित करू शकता. एखादा ही क्रिया केल्यानंतर पुढील शुक्रवारपासून पुन्हा नव्याने हा उपाय करता येतो. धन्यवाद मित्रांनो. व्हिडिओ आवडल्यास एक लाईक व शेअर करा व असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या पेजला नक्की फॉलो करा. यूट्यूबला पाहत असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. धन्यवाद मित्रांनो.